हयगय निष्काळजीपणे अतिवेगाने रोडच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅव्हल्स पलटी होऊन आतमध्ये बसलेल्या प्रवाशांपैकी एक जण मयत व चाळीस जण जखमी झाले असून या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार पुणे येथील योगेश बबन तळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक तीन डुडुळगाव मोशी चरोलीमधील भाविकांची तुळजापूर भवानी मातेच्या दर्शनाला खाजगी ट्रॅव्हल्स करून भाविक आले होते. दर्शन करून परत जात असताना तुळजापूरपासून अवघ्या अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर तुळजापूर येथील घाटात खाजगी ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच बारा पी क्यू झिरो डबल सहाच्या गाडी चालकाने त्याच्या ताब्यातील गाडी हयगय निष्काळजीपणे अतिवेगाने रोडच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅव्हल्स पलटी करून ट्रॅव्हल्समध्ये बसलेले रेखा गणपत ओव्हळ वय वर्ष पंचावन्न यांचा जागीच मृत्यू झाला. तर सुरेखा कुटे, कल्पना शेळके, सुमन कुटे, सारिका बोराडे, सारिका कुठे, श्रीनिधी तरटे, आरती सस्ते, राधाबाई खोतवाळ, सारिकाबाई ढगे, मंदाकिनी म्हात्रे, सारिका बोराडे, स्वरित अल्लाड, प्रगती अल्लाड, जनाबाई सुरवशे, सोनाली बोराडे, चैताली बोराडे, श्रीकृष्ण म्हात्रे, रुपाली गायकवाड, सुनीता भोर, मनीषा होळे, सुशाल बोराडे, प्रीती तीर्थ, चंदा शिंदे, विहान शिंदे, विनया साबळे, रोहिणी बोराडे, राजश्री भोर, सविता उज्ज्वल, रेबिया मुलानी, राम अल्लाड, लक्ष्मी धोत्रे, राणी फडतरे, आराध्या ओव्हळ, गीता खंडागळे, आशा कुठे, चंदा शिंदे, वैष्णवी पवार, सुमन पवार, अभिजित होळे, समृद्धी तीर्थ, सर्व राहणार मोशी पुणे हे जखमी आहेत. जखमींना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेने व पोलिसांच्या गाडीने महामंडळाच्या एस टी बसने तात्काळ उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आलं. या प्रकरणी सनी साहेब शिंदे वय सत्तावीस वर्ष राहणार डुडुळगाव पुणे यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून खाजगी ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच बारा पी क्यू झिरो डबल सहाचे चालक ज्ञानेश्वर बारसकर राहणार पुणे यांच्या विरोधात कलम एक दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, एकशे सहा एक बी एन एस सह कलम एकशे चौऱ्याऐंशी मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनुरे हे करत आहेत.